नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर आवकाली एकतीस क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे एकवीस रुपये, कमाल दर दहा हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव आवकाली छप्पन क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली सात क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती लोहा अवकाली चार क्विंटल, किमान दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती.